बघू शकता तुम्ही, ड्राय माल आहे. दादा, काय भाव गेला? साडे बावीसशे गेलाय. कांदा कुठला आहे? बर. दादा, काय भाव गेला? कुठला आहे कांदा? बघू शकतो मित्रांनो, तेवीसशे रुपये गेला. ड्राय माल आहे बरवीरचा, मीडियम साईज मध्ये मित्रांनो. काका, काय भाव गेला? कुठला आहे कांदा? बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. बर बर. बघू शकता मित्रांनो, खाद आहे लाल कांद्याची. काय भाव गेली हो? सहाशे रुपये. कुठली आहे? बरोबर बरं बर. मित्रांनो, बघू शकता, मीडियम साईज मध्ये गोल्टी आहे. दादा, काय भाव गेली? दोन हजार पंधराशे. कुठली गोल्टी? पात्र शंभर. ती मित्रांनो गरवेमध्ये. दादा, कुठली आहे? काय भाव गेली? बर बर, तेराशे. मीडियम साईज मध्ये लाल कांदा मित्रांनो. दादा, काय भाव गेला? कुठला आहे कांदा? कोकण केटाचा कांदा मित्रांनो, बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो. दादा, काय भाव गेला? अडुसष्ट. कुठला आहे कांदा? तळवाडा. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. दादा, काय भाव गेला? दोन हजार शे. कुठला आहे कांदा? परसूलचा कांदा आहे, बघू शकता. असं गोल्टी आहे, सर्वाचा कांदा आहे. दादा, काय भाव गेला? काय भाव गेला? क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, बिग साईज मध्ये पन्नास पंचावन्न एम एम. दादा, काय भाव गेला? क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. दादा, काय भाव गेला? कुठला आहे कांदा? सहा कांदा मित्रांनो. क्वालिटी बघा, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. दादा, काय भाव गेला? दोन हजार पन्नास. कुठला आहे कांदा? उगाव, दुगाव. दुगावचा कांदा मित्रांनो, दोन हजार पन्नास गेलाय. मित्रांनो, जे आपली पहिली परंपरा होती त्याच परंपरे भावनी जपली आहे. अजून पण बैलगाडीमध्ये कांदे आहेत. दादा, काय भाव गेले कांदे? कुठली आहे बैलगाडी? पातर शंभेचे. बघू शकता, एवढ्या लांबून बैल गोल्टी घेऊन आले इथे. क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, बिग साईज मध्ये. दादा, काय भाव गेला? बावीसशे. बावीसशे. कुठला आहे कांदा? बियाणे कोणतं आहे? साधं बियाणं आहे. गणूरचा कांदा आहे मित्रांनो. ट्रॅक्टर मध्ये नेला चालू झालाय. खाद आहे, बघू शकता. दादा, काय भाव गेले? सातशे सोळा. कुठली खाद? मंगरूळचे. मित्रांनो, ड्राय माल आहे, बिग साईज आहे, बघू शकता. शेतकरीकडे. दादा, काय भाव गेलाय कांदा? का हो दादा, काय भाव गेला?
पंचवीसशे त्रेचाळीस.
पंचवीसशे त्रेचाळीस गेला. कुठला कांदा दादा? पंचवीसशे त्रेचाळीस गेला. काची सांगवीचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता ड्राय माल आहे. दादा काय भाव गेला? कुठला आहे कांदा? असं केडाचा कांदा मित्रांनो, बावीसशे पंधरा गेला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय माल मिडियम साईज. दादा काय भाव गेला?
बावीसशे साठ.
कुठला कांदा आहे? मंगरूळचा कांदा मित्रांनो, बावीसशे साठ गेलाय. मित्रांनो बघू शकतो क्वालिटी. दादा काय भाव गेली खाल?
गेले ना साडेपाचशे.
साडेपाचशे. बर बर. क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, गोल्टी आहे. काय भाव गेल दादा? कुठली गोल्टी? नांदोटेकची गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मिडियम साईज. दादा काय भाव गेला? कुठला आहे? गंगावेचा कांदा आहे, बावीसशे रुपये गेला. बियाणं कोणता आहे दादा? चायना बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. दादा काय भाव गेला?
एकवीसशे रुपये.
एकवीसशे रुपये. कुठला कांदा आहे?
हा सर.
आसर खेड्याचा कांदा मित्रांनो. बियाणं कोणतं होतं दादा? साधे बियाणं आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. दादा कुठले कांदा आहे?
आपला शिंक्याचा कांदा आहे.
शिंक्याचा कांदा. बियाणं कोणतं आहे?
यांना आपला गावठी बियाणं.
गावठी बियाणं मित्रांनो, शिंक्याचा कांदा आहे. टी मित्रांनो क्वालिटी बघू शकता. दादा काय भाव गेली? दादा काय भाव गेली? तेराशे. कुठली गोल्टी? आसरखेड्याची. क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, बिग साईज मध्ये. दादा काय भाव गेला?
एकवीस ऐंशी. एकवीस ऐंशी.
एकवीस ऐंशी. कुठलं आहे?
बरोबर.
बरवीरचं. बियाणं कोणतं आहे?
याला चायना आहे ना.
चायना बियाणं आहे मित्रांनो, बरवीरचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. दादा कुठले? काय भाव जायले?
एकोणीसशे नव्वद.
एकोणावीसशे नव्वद. बियाणं कोणतं आहे? चायना बियाणं आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. दादा काय भाव गेला?
एकवीसशे एकाहत्तर.
एकवीसशे एकाहत्तर. कुठला कांदा आहे?
परसू.
परसूलचा कांदा आहे. बियाणं कोणतं होतं?
यांना येच येलोरा.
एलोरा बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, बिग साईज मध्ये. दादा काय भाव गेला?
तेवीसशे.
तेवीसशे.
पंचेचाळीस. तेवीसशे पंचेचाळीस.
तेवीसशे पंचेचाळीस. कुठला कांदा आहे? परसूल. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. बरं बरं. क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला दादा? एकोणऐंशी. कुठलं आहे? परसूल. बियाणं कोणतं होतं? घरगुती बियाणं. क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, बिग साईज मध्ये. दादा काय भाव गेला? चोवीस पंच्याहत्तर. कुठला कांदा आहे? विटावे. बियाणं कोणतं आहे? नारळ बियाणं आहे मित्रांनो. क्वालिटी बघा, क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, बिग साईज काय मीडियम साईज आहे. काय भाव गेला भाऊ? एकवीसशे बावीस. कुठला कांदा आहे? बियाणं कोणतं आहे?
घरगुती बियाणं मित्रांनो, विटवायचं बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक सारखा माल आहे. काय भाव गेला? बावीस अठरा. कुठला कांदा आहे? चांदवडचा. बियाणं कोणतं आहे? एलोरा बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक सारखा ड्राय माल आहे. काय भाव गेला भाऊ? कुठला कांदा आहे? बियाणं कोणतं आहे?
चायन्याचं.
चायना बियाणं आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, बिग साईज मध्ये. काय भाव गेला हो? पंचवीस. कुठला कांदा आहे? बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक सारखा आहे. काय भाव गेला भाऊ? कांदा कुठला आहे? पन्हाळा, पन्हाळ्याचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, बिग साईज मध्ये एक सारखा कांदा आहे. काय भाव गेला भाऊ? चोवीसशे रुपये. कुठला कांदा आहे? बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, बिग साईज मध्ये. दादा, काय भाव गेला? हा, तेवीस एक्क्याऐंशी. कुठला कांदा आहे? पन्हाळ. बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक साईज आहे, मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला?
बावीस एकोणतीस.
कुठला कांदा आहे?
पन्हाळ्याचं.
पन्हाळ्याचा कांदा आहे मित्रांनो. बावीस एकोणतीस गेले.
व्हरायटी घरगुती.
घरगुती बियाणं आहे मित्रांनो. कांदा बघू शकता, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये गोल्टी आहे. काय भाव गेला दादा? कुठली गोल्टी आहे?
निंबाळे.
निंबाळ्याचे. बियाणं कोणतं होतं?
हे ना आपलं घरचं आहे ना.
घरगुती बियाणं मित्रांनो. सोळाशे रुपये गेले. गोल्टी आली मित्रांनो बैलगाडीमध्ये, जी की आपली परंपरा कायम चालू आहे. बाबांनी परंपरा बाळगली. बाबा, काय भाव गेले?
काय माहिती, माझं पाच.
चौदाशे बासष्ट रुपये गेले. कुठली का कुठली गोल्टी? गणूरचे मित्रांनो. बघू शकतो मित्रांनो, बिग साईज मध्ये ड्राय माल. काय भाव गेला? पंचवीस सत्तर. पंचवीस सत्तर गेला मित्रांनो. कुठला कांदा आहे? काची सांगवीचा. बियाणं कोणतं होतं भाऊ? बियाणं घरगुती बियाणं मित्रांनो. ड्राय माल आहे एकदम, एक सारखा माल आहे बिग साईज मध्ये. क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, एक सारखा कांदा आहे. बाबा, काय भाव गेला? तेवीसशे शहात्तर. कुठलं बियाणं आहे?
हे ना ते सांगतील ना आले.
बर बर क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, एक सारखा मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला? एकवीसशे एक्क्याण्णव. कुठला कांदा आहे? पन्हाळ्याचा कांदा. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुती बियाणं मित्रांनो. एक सारखा कांदा आहे. क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? एकवीस तेरा. कुठला कांदा आहे? सुतरखेड. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुती बियाणं आहे मित्रांनो. ते बघू शकतो मित्रांनो, एकदम प्युअर ड्राय माल आहे बिग साईज मध्ये. दादा, काय भाव गेला? पंचवीसशे एकवीस. कुठला कांदा आहे? सुतरखेड. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुती बियाणं मित्रांनो. ड्राय माल आहे एकदम.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय माल आहे. दादा, काय भाव गेला? का हो दादा, काय भाव गेला कांदा? काय भाव गेला?
तेवीसशे पंचवीस गेला.
तेवीस. कुठला कांदा आहे?
गणूर.
गणूरचा कांदा. बियाणं कोणतं आहे? चायना बियाणं. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एकदम ड्राय माल आहे बिग साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक सारखं कलर मध्ये ड्राय माल आहे. दादा, काय भाव गेला? तेवीसशे पंच तेवीसशे पंच्याहत्तर. कुठलं बियाणं आहे? गणूर बियाणं आहे. बर बर. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय माल मध्ये. दादा, काय भाव गेला? चोवीस पंचवीस. कुठला कांदा आहे? बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे मित्रांनो. सोनं सांगवीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक सारखी साईज आहे, ड्राय माल आहे. दादा, काय भाव गेला? साडे बावीस. कुठला कांदा आहे? सांगवी. बियाणं कोणतं आहे? चायना बियाणं मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सरासरी आहे. काय भाव गेला भाऊ?
एकवीसशे.
एकवीसशे. कुठला कांदा आहे? पण बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. दादा, काय भाव गेला?
एकवीस बावन्न गेला.
एकवीस बावन्न गेला. कुठला कांदा आहे? चांदवडचा कांदा आहे मित्रांनो. बियाणं कोणतं आहे दादा?
बियाणं घरगुती.
घरगुती बियाणं आहे. बर बर. तर मित्रांनो, आजची सरासरी अशी आहे आपले चांदवडची. तर आपलं Piyush Thormise नावानं चॅनल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.